मी आबासाहेब दादाराव वराडे, मुक्काम पोस्ट सारोळा तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझ्या मिरचीची लागवड 1 सप्टेंबर रोजी झाली होती साहेबाच्या मार्गदर्शनाखाली आणि 15-20 दिवसांना प्लॉट गेल्याच जमा होता. परत साहेबांनी त्याला हे करून परत चांगल्या प्रकारे स्टार्ट केला, तर आत्तापर्यंत 4 महिन्यामध्ये 45 टन उत्पन्न निघालं आणि आत्ता आम्ही प्लॉट काढला रेट पडल्यामुळे.
रोपाची संख्या किती?
10,000.
म्हणजे बनवण्याचं काय आहे कारण व्हिडिओ म्हणजे एवढं निघतंय का नाही उत्पन्न? बऱ्याच जणांचं म्हणणं आहे 50 टन एकरी निघत नाही किंवा शक्य नाही. आता पहिल्या 15 दिवसात ह्यांचा एवढा व्हायरस आला होता, म्हणजे बोकड्या, म्हणजे ते काय ह्याला व्हायरसला औषध नाही बरं का जगात, नाही तर माणसाला माझ्याकडे काय आहे का, थ्रिप्स माइट्स पांढरे माशी कव्हर करायचे एवढंच, पण ती तेवढं उत्पन्न निघतंय सहज. आणि ह्यांच्या जवळजवळ संभाजीनगरमधलं 100% शेड माझ्याकडे जवळजवळ हजार हजार एकरवर शेड असते,
हजार हजार एकर आहे आणि 80 टनाचं टार्गेट आहे सरांनी. माझ्या शेजारीच 80 टन उत्पादन काढून दिले, एकर काढून परत.
80 टन एकरी उत्पन्न काढले, म्हणजे काही खोटं नाही बरं. म्हणजे काय
आणि त्यांची माझ्या शेजारची 1 फेब्रुवारी लागवड झालेली प्लॉट होती, तो प्लॉट ऑक्टोबरला एंड झाला होता.
म्हणजे सोशल मीडियावरती मी टाकतोय, बऱ्याच जणांना वाटतं ही फेक आहे का, ही कॅम्प्युटरला जोडते ती का, एडिटिंग करते ती का, असं राहतं.
नाही नाही नाही, तसं काहीच नाही.
म्हणजे ज्यांनी कधी बघितलंच नाही त्यांना वाटतं. आणि दुसरी गोष्ट, ह्यांच्यातलं जो 1000 एकर शिमलाचं क्षेत्र आहे आणि ऑनलाईन चालता, कधी मी त्यांना बघितलं बी नाही, त्यांनी मला बघितलं बी नाही, कुणाला शेड्यूल जाते ही सुद्धा मला माहीत नाही.
संभाजीनगरमध्ये. हो सगळं.
पण 1000 एकरच्या वर असेल क्षेत्र ही तिथलं शिमलाच आहे आणि सगळी सक्सेस आहे, सगळी 50 टनाच्या वर 80 टनापर्यंत गेलेली आहे, झालंय पण कंप्लीट पण केलं. म्हणजे ऊस सुद्धा निघत नाही तेवढं उत्पन्न निघतं. इथं बी निघतंय बरं का, पण तिथं निघत नव्हतं. म्हणजे जर ही काय अतिशयोक्ती नाही बरं का, मागच्या एक 2-3 वर्षात जर मी संभाजीनगरला गेलो नसतो योगायोगाने किंवा तिथल्या शेतकऱ्यांनी जर इथं पोहोचले नसते तर आज ती शेड जुन्या भावात आम्हीच इकडं आपल्यातले पश्चिम महाराष्ट्रातल्याने खरेदी केली असती.
गव्हर्नमेंट.
इथली एवढी परिस्थिती बेकार होती, म्हणजे त्यात काय पिकतच नव्हतं, ही पिकत नाही, गव्हर्नमेंटनं उगाच बनवले, फेक झाले असं झालं होतं. आज गव्हर्नमेंटची माणसं सुद्धा अधिकारी सांगते ती कोणाचं शेड मंजूर होऊन आलं त्याचे अनुदानला ती फाईल गेली का तिथं जाऊन तुम्ही जाऊन असं असं बजबळकरकडे जाऊन भेटा, तुम्हाला ह्याचा काहीतरी फायदा होईल. चालतंय, ओके, धन्यवाद.